आणि मनोज माने पुऱ्या महाराष्ट्राला सर्व दूर परिचित आहे. ब्याण्णव किलोचा महाराष्ट्र चॅम्पियन आहे. गतवर्षीच्या सीझनची सांगता उद्याच्या दोन तारखेला मैदान होतं हातीतला. हनुमंतपुरी बरोबर या पैलवानला कोपराला फार मोठी इंजुरी झाली. एक सीझन त्याचा पाच चार लाखाचा बुडला गेल्या वर्षी, पण या वर्षी मात्र दिमाखात पुनरागमन केलेलं आहे.
दोन तिकीट मेजर समाधान दे द्या राजाला द्यालो.
नाना साळुंके सन्मान घ्या. सन्मान्य दिलावर पटेल चाचा, ज्यांचा चिरंजीव अतिशय सुंदर कुस्ती मारून विजय झाला. दिलावर चाचा घर बसले आपल्या या रुद्राच्या मैदानाचा आनंद घेतात. कुस्ती सम्राटांचे मेहुणे, त्यांच्यातर्फे मला कुस्ती कॉमेंट्रीसाठी दोनशे रुपये फोन पे आलेले आहेत. मी त्यांचा आभार आहे.
शुभम गायकवाड आणि ऋतुराज गायकवाड, ऋतुराज भारत गायकवाड, ग्राउंड
शुभम गायकवाड, ऋतुराज गायकवाड, ऋतुराज भारत गायकवाड हे ग्राउंड
ग्राउंडसाठी
जागा उपलब्ध ग्राउंड त्यांनी तयार केलेला आहे.
ग्राउंड त्यांनी केलंय.
त्यांचाही सत्कार होतोय. या तिघांचा सत्कार आखाड्यामध्ये पांडुतात्या, विजूदादा आणि विश्वनाथ पट.
आणि कुस्त्याच्या यात्रा कमिटीसाठी जास्तीत जास्त समाधान गायकवाड.
समाधान गायकवाड ज्यांनी अथक परिश्रम या कुस्ती मैदानासाठी घेतलेला, हे कुस्तीचं मैदान या गावात व्हावं अशी इच्छा असणारी माणसं आहे. त्यातलं एक समाधान गायकवाड नावाचं व्यक्तिमत्व आहे, ज्यांनी गावाचं समाधान केलेलं आहे, त्यांचं कुटुंब समाधान आहे. अशा समाधान गायकवाडचं एक कौतुक आहे.
अमोल अमोलला बी भेटा मागवा पैलवानला.
अमोल गायकवाड पैलवानचाही सन्मान संपन्न होतोय. पैलवान दोन नंबरचे सचिन मुळे.
हा.
कब्जा बाळू अपराधनं मनोजचा घेतलेला आहे. पांडुरंग जाधव कुस्तीतला एक गुणवंत माणूस पंचाच्या भूमिकेमध्ये आहे. मनोज काहीतरी करण्याचा मनसुबा आहे, वरून एकचाक टाकण्याचा प्रयत्न आहे बाळू अपराधचा, पण मनोज हक्केच्या अंतरावरती बार्शी तालुका आहे. अनेक लोक मनोजचे चाहते आहेत या महाराष्ट्रात. तो मोठा पैलवान व्हावा या अपेक्षेनं सोलापूर जिल्हा आहे.
असलम काजीचा सत्कार
असलम काजी वस्ताद कुस्ती मैदानला गेली अडीच तास झालं या मैदानाला उपस्थित आहे. त्यांची इच्छा होती, भाऊंची इच्छा होती, पोपटभाऊ गायकवाडांची इच्छा होती गावात मैदान व्हावं, आणि त्या न्यायानं आज गावामध्ये उत्कृष्ट मैदान होत आहे. आणि वामन भाऊ सुद्धा कुस्तीत आनंद मैदान सुरू झाल्यापासून घेत आहे.
कुस्ती निवेदक मदने सरांचा सत्कार.
ओ आणि मनोज माने संपलेल्या कुस्तीमध्ये आगळगावचा पोरगा छत्रपती शिवराय व्यायामशाळा.